गप्पस म्हणून असं होत नसतंय.
पक्षीय बोलायचं नाही,
असं होत नसतंय. पक्षावर बोलणार, पक्षावर बोलणार, जातीवादावर बोलणार, माझ्यावर झालेल्या अन्यायावर बोलणार, जातीवादावर बोलणार मी. अरे का घेत नाही तुम्ही? 15 पत्र दिले, 15 विषय घेत नाही महापौर.
त्याच्यावर भांडण तुम्ही त्याच्यावर तुम्हाला भांडण
कोण घेऊ देत नाही मला माहित आहे. माझ्या माघारी महापौराला कोण घेऊ देत नाही मला माहित आहे. माफी मागितल्याशिवाय निलंबित केल्याशिवाय हटणार नाही.
आता काहीच नाही,
अरे
आज मनपाच्या सर्वसाधारण सभेमध्ये विषयाला सुरुवात होण्यापूर्वी आम्ही महापौरांना जाब विचारला आणि मी मागच्या 6 महिन्यापासून लातूर शहरातल्या लेबर कॉलनी इथल्या मनपा स्त्री रुग्णालयाला माता रमाबाई आंबेडकरांचं नाव देण्यात यावं अशी मागणी करतोय. तसा मी प्रस्ताव अनेक वेळा दिला, परंतु विषयपत्रिकेवर तो विषय घेतला जात नाही. जाणून बुजून सत्ताधारी पक्ष हे जातीवादाची भूमिका या ठिकाणी घेते. अल्पसंख्याकांच्या प्रश्न सभागृहात चर्चेले जात नाहीत. दलित बांधवांना एक सपत्न वागणूक देण्याचं काम ते करतात. गुरु रोहिदासांच्या चौकाचं नाव देण्याचा विषय आणला तो सुद्धा ते घेत नाहीत. आणि मागच्या 6 महिन्यापासून मी विविध 6 प्रस्ताव दिलेले आहेत, एकही प्रस्ताव महापौर अजेंड्यावर घेत नाहीत. त्यामुळे मी त्यांना जाब विचारला. हा जाब विचारल्याच्या नंतर भारतीय जनता पक्षाच्या सदस्यांनी त्या ठिकाणी गोंधळ केला, परंतु आम्ही महापौरांकडनं अखेर शेवटी काँग्रेस पक्षाच्या सर्व सदस्यांनी महापौरांना वेठीस धरून आणि त्यांना जाग करून पुढच्या बैठकीमध्ये हा विषय घेतला जाईल असं आश्वासन त्यांच्याकडनं मिळवलेलं आहे. सभागृहामध्ये निर्णय क्षमतेचा अभाव आहे. या ठिकाणी स्वतः जबाबदारी म्हणून सत्ताधारी पक्ष कुठल्याही विषयाला हात घालत नाही. सर्व काही प्रशासनानं करावं अशा पद्धतीच्या भूमिकेतनं सत्ताधारी वागतायत आणि लातूरकरांच्या विषयी कसलीही तळमळ त्यांना उरलेली नाही आता स्पष्ट झाले. त्यामुळे सभागृहात काही निर्णय झाले तर त्याची अंमलबजावणी करणार कोण हा प्रश्न सर्वात मोठा या ठिकाणी निर्माण होतो.
विषय काहीच नव्हता. माझ्या मैत्रिणीला तिनं पाण्याची बाटली मागितल्यामुळे मी ते टाकले तिच्याकडं, पण त्याचं काँग्रेस पक्षाने इश्यू केला. त्यांचं कल्चर आहे नेहमीच प्रत्येक जीबीमध्ये आमच्या पक्षाला वेगवेगळ्या निमित्ताने काहीतरी काही ते बोलत असतात. आमचं ते कल्चर नाही आमच्या पक्षाचं, आम्ही कधीच त्यांना काही बोलत नाही. आणि ते मैत्रिणीला बाटली देत होते मी, तर ते इश्यू केले की आम्हाला बाटली फेकून मारले. त्यात आमचं काही उद्देश नव्हता आणि आमच्या पक्षाचं कल्चर असं नाही, त्यांच्या पक्षाचं आहे. नेहमी आम्हाला प्रत्येक जीबीमध्ये ते वेगवेगळ्या पद्धतीनं आम्हाला बोलत असतात. त्यामुळं त्यांना तसं गैरसमज झाला की मी बाटली त्यांच्या अंगावर फेकले असं त्यांचा गैरसमज झाला. पण आमच्या पक्षाचं कल्चर तसा नाही. नाही, मैत्रीण माझी, तिला पाण्याची बाटली नव्हती, तिनं मागितली, मग मी ते टाकली तिच्याकडं. माझं दुसरा काही उद्देश नव्हता त्याच्यात.